नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीतून बोलतो आहे. ही आमच्याकडे काही आम्ही खूप जवळजवळची लागवड केली होती एक प्रयोग म्हणून आणि आज तारीख आहे 27 july 2025 आणि मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की वनराई 8 माहीमध्ये आणि दुसऱ्या व्हरायटीमध्ये फरक काय आहे. हे बघा, हे ह्याच्यावर फणस लागायला लागलेले आहेत. हे बघा, वरती बघा किती लागलेले आहेत ते वरती. आणि हे एकाच झाडाला नाही आहेत, हे इकडे बाकीच्या झाडाला पण इकडे लागायला लागलेत. हे बघा इकडे, हे बघा इकडे. वनराई 8 माही फणस आम्ही तुम्हाला लावा सांगतो आणि काही जण व्हिएतनाम व्हिएतनाम पाहिजे म्हणतात, तर हा फरक आहे वनराई 8 माही आणि ह्याच्यामध्ये. तर त्यामुळे तुम्ही ही ह्याची लागवड करा. जर हा फणस लवकर उत्पादनावर आलेला असेल तर मग तुम्हाला त्याचे पैसे किती चांगले मिळतील हा विचार करा. नमस्कार.